संत बाळूमामांची आरती सुरुवात होत आहे. सर्व भक्तांना विनंती, थोड्याच वेळात सद्गुरु संत बाळूमामाच्या आरतीला करत आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले. सुख करता दुःखहर्ता वरता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर उडशेंदुराचे, कंठे जळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. रत्न खचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाचे ओठी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत भरा, रुंझुन तीन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. युगी अठ्ठावीस विटवरी उभा, वामंगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करठी उनगटी, कासे पीतांबर कस्तुरला लाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओ वाळू आरत्या करू मंड्या येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व संत येते, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत. सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळा देती प्रशीत. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. हाल सिद्ध देव विठ्ठल बीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्तांबोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधीही चुके ना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करे. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मज्जाव भंडारा वेळी, नदी दुभंगोन दिली वाटुली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतिमचा क्षण, मामा सांगते भक्ताचे खून, करतो संकटी ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा ओ श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधु दया सागरू, पतित पावना करिगा भवपारू, विधिवित पदा भरमा सुदबीरू. जय देव जय देव जय बाळूमामा ओ श्री बाळूमामा. आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळूमामा. गालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, पाही ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. कायन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रविसभावा, करोमि अखिलं सकल परस्मै नारायण हरे समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायण कृष्ण दामोदर कृष्ण कृष्ण हरे मामा मामा हरे. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी नाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगलं, काशीलिंगाच्या नावाने चांगलं, आई मायाक्का देवीच्या नावाने चांगलं, श्री माळिंगरायाच्या नावाने चांगलं, मरुबाईच्या नावाने चांगलं, ज्योतिबाच्या नावाने चांगलं, काळूबाईच्या नावाने चांगलं, भैरवनाथाच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या सोन्या घोड्याच्या नावाने चांगलं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले चांगलं बोला चांगले. सर्वांनी शांतता राखा. श्री सद्गुरु संत बाळूमामांना निवेद दाखवण्यात येत आहे. जय बाळूमामा.